रायगड जिल्ह्यात आज सकाळपासून काही भागात पावसाच्या सरी कोसळत आहेत. पेण आणि सुधागड तालुक्यात आज ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसात पेण शहरात सखोल भागात पाणी साचल्याने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. पेण शहरासह सखल भागात देखील पाणी साचलं आहे आणि त्यामुळे नागरिक आणि प्रवासी पाण्यातून मार्ग काढताना दिसत आहेत. आज रायगड जिल्ह्यातल्या पेण, अलिबाग, माणगाव, महाड, पोलादपूर, सुधागड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि त्यामुळे काही भागात पाणी साचल्याचं पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.